नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्षातल्या प्रत्येक गुरुवारी घरोघरी महालक्ष्मीची पूजा केली जाते, महालक्ष्मी व्रत केलं जातं. तर ह्याच महालक्ष्मीच्या पूजेसमोर काढण्यासाठी सुंदर असे रांगोळीचे काही स्टेन्सिल्स मी मागवलेले आहेत. ते मी मागवलेले आहेत इंस्टाग्रामवरच्या वरती एक पेज आहे दिवीज रांगोळी नावाचं, त्यांच्याकडून मी काही स्टेन्सिल्स मागवलेले आहेत आणि त्याचंच मी आज अनबॉक्सिंग करणार आहे. तुमच्यासमोर पूर्णपणे रिव्ह्यू देणार आहे तुम्हाला आणि अगदी खात्रीशीर पेज आहे. तुमचा जो व्हॉट्सअपचा नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही जर ऑर्डर केली तर तुम्हाला जे पार्स जे टेन रांगोळीचे स्टेन्सिल्स हवेत ते साधारण within the three to four डेजमध्ये मस्त असे तयार करून छान तुम्हाला घरपोच कुरिअर होईल. तर चला तर आपण रिव्ह्यू बघूया, मला कोणते कोणते स्टेन्सिल्स मी मागवले ते पण बघूया.
तर अशा पद्धतीने आपल्याला दिवीज रांगोळीकडून छान असं लाकडी रांगोळीच्या स्टेन्सिलचं पार्सल रिसीव झालेलं आहे. पॅकिंग एकदम छान केलेलं आहे. आपण आता याचं अनबॉक्सिंग करून घेऊया. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना लाकडी स्टेन्सिल्स हवे आहेत रांगोळीचे, पण ते कुठून कसे मागवायचे, खात्रीशीरपणे आपल्याला आपलं पार्सल कसं मिळेल हे माहिती नसतं. तर त्याचसाठी हा व्हिडिओ आहे अशा मैत्रिणींसाठी की ज्यांना खरोखर लाकडी रांगोळीचे स्टेन्सिल्स हवे आहेत आणि कुठून मागवायचं हे माहिती नाही. तर हे दिवीज रांगोळीकडून आपल्याला आलेलं पार्सल आहे. चला तर आता आपण अनबॉक्सिंग करूया. महालक्ष्मीसाठी मी काही स्टेन रांगोळीचे स्टेन्सिल्स मागवलेले आहेत.
तर इकडे बघू शकता एकदम पार्सल छान पॅकिंग करून आलेलं आहे. अशा पद्धतीने पॅकिंग आलेलं आहे स्टेन्सिलचे. येस, इकडे तीन स्टेन्सिल मागवलेले आहेत मी. तर इकडे बघू शकता तुम्ही महालक्ष्मी स्वस्तिक आणि लक्ष्मी यंत्राची जी रांगोळी असते ते रांगोळी असं हे एक स्टेन्सिल मी मागवलेलं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी नमो नमः लिहिलेलं एक स्टेन्सिल मागवलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे श्री विठ्ठल रुक्माई प्रसन्न आणि विठ्ठल आणि रुक्माई आणि की शुभचिन्ह असं असलेलं एक स्टेन्सिल मागवलेलं आहे.
तर हे स्टेन्सिल्स तीन मागवलेले आहेत. दिवीज रांगोळीकडे अजून वेगवेगळ्या भरपूर प्रकारचे स्टेन्सिल्स आहेत उपलब्ध.
तर आता ॲक्च्युअलमध्ये आपण रांगोळी कशा पद्धतीने उठते ते बघूया. तर इकडे मी पांढरी रांगोळी घेतलेली आहे. अगदी थोडीशी रांगोळी टाकायची आहे आणि एखादा पुट्टा घ्यायचा आहे आणि त्याने आपण ही रांगोळी स्प्रेड करायची आहे. साधारण एक दोनदा हलवून या एका बाजूला एकदा आणि एका बाजूला एकदा असं करून घेतलं की ही रांगोळी आपोआप छान अशी खाली उठते. आणि ही रांगोळी एकदा काढून झाली की हा साचा जो आहे तो एकदम अलवार उचलायचा आहे, म्हणजे आपली रांगोळी इकडे तिकडे स्प्रेड होत नाही. आणि तुम्ही बघू शकता महालक्ष्मी आणि लक्ष्मीचं जे यंत्र आहे त्याची सुबक अशी छान अशी रांगोळी आलेली आहे इकडे. आता आपण महालक्ष्मीचं जे आपण महालक्ष्मी नमो नमः जे मागवलेलं आहे ते पण काढून बघूया. तर इथे पण मी अगदी थोडीशी रांगोळी घालते आणि रांगोळी छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. ती पण अगदी सुंदर अशी उठते. एकदम हा एकदम वळणदार आणि सुबक अशी रांगोळी ह्या स्टेन्सिल्सने उठली जाते खाली. तर मला त्यामुळे एकदम झटपट एक दोन सेकंदामध्ये अशी सुंदर अशी रांगोळी आपण देवासमोर काढू शकतो, म्हणूनच हे मला साचे आवडतात.
मार्गशीर्ष गुरुवारची पूजा केलेली आहे तर महालक्ष्मीच्या समोर रांगोळी काढायला इकडे मी ऑलरेडी माझ्याकडे महालक्ष्मी प्रसन्नचा छाप आहे, त्याने रांगोळी काढली होती. पण आता त्याच्यासमोर हे लक्ष्मी आणि सरस्वती रांगोळी काढलेली आहे, महालक्ष्मी आणखीन लक्ष्मी यंत्र असलेली, आणि त्याच खालोखाल महालक्ष्मी नमो नमः लिहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे असे सुंदर असे आपण स्टेन्सिल मागवलेले आहेत.
तिसरा जो साचा मागवलेला आहे विठ्ठल रुक्माईचा, ती पण रांगोळी आपण काढून घेऊया. अगदी विठ्ठल रुक्माई पण ह्याच्यामध्ये सुबक असे छान उठले जातात रांगोळीने. आणि ही जी रांगोळी आहे, जर पुरुष आपल्याकडे पूजा करत असतील तर पुरुष पण अगदी दोन सेकंदामध्ये देवासमोर रांगोळी काढू शकतात. त्यामुळं अतिशय हेल्पफुल आणखीन उपयोगी अशी ही रांगोळी, असे हे रांगोळीचे स्टेन्सिल्स आहेत.
आणि इकडे विठ्ठल रुक्माई आणि श्री विठ्ठल रुक्मिणी प्रसन्न असं लिहिलेलं पण हे स्टेन्सिल आहे. खूप छान पद्धतीने आपले एकदम सुबक आणि सुपेरियर अशी रांगोळी येते. तर असे हे तीन स्टेन्सिल मी मागवलेले आहेत, तिन्ही पण सुंदर आहेत, छान आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला महालक्ष्मी प्रसन्न आणि शुभचिन्ह असलेलं, त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे लिहिलेलं पण स्टेन्सिल मिळू शकेल. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचं आहे, श्री गणेशाय नमः लिहिलेले, असे हे वेगवेगळ्या पद्धतीचे स्टे लाकडी स्टेन रांगोळीचे स्टेन्सिल दिवीज रांगोळीमध्ये तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही इंस्टाग्रामवरती त्यांच्याशी संपर्क साधून किंवा व्हॉट्सअपवरती जो नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही जर तुम्हाला काय कोणती गोष्टी हव्यात त्या ऑर्डर केल्या तर साधारण विदिन थ्री टू फोर डेजमध्ये तुम्हाला तुमच्या ऑर्डर पार्सल तुम्हाला मिळून जातं. एकदम खात्रीशीर पेज आहे. तुम्ही ऑर्डर केलेली गोष्ट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार याची गॅरंटी आहे.
आणि दिवीज रांगोळीचं जे इंस्टाग्राम पेज आहे त्याची लिंक आणि त्याचा व्हॉट्सअप नंबर मी दोन्ही पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा.